नमस्कार,
आपलं नाव
वैशाली मोरे.
सांगा.
सर, हे घर आहे ना सुनंदा एकनाथ थोरात या महिलेचं असून दोन हजार एकोणीसमध्ये ह्या घराचा ताबा आम्ही घेतला, सात लाख इसार पावती केलेली आहे. तर त्यानंतर थोडे थोडे करून दोन हजार एकवीस पर्यंत पूर्ण तेवीस लाख रुपये आमचे पोस्त झालेत. त्यानंतर खोटे जामीन, नकली आधार कार्ड, पॅन कार्ड याच्यामध्ये त्यांना जेल एंट्री झाली होती आणि पिंपरी पोलीस चौकीतून त्यांना अटक करण्यात आली होती. आता त्या सात महिने जेलमधून सुटल्यानंतर आता आठ दिवसापूर्वी आम्हाला.
नमस्कार मित्रांनो, लोकमंच मराठी या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, नंदा थोरात ही बाई, तिचा अजून एक धक्कादायक प्रकार, अजून एक मोठा कारनामा आपल्या समोर आलेला आहे. नंदा थोरात या बाईचे कारनामे समोर आणणं गरजेचं आहे, कारण आज हे कुटुंब पीडित आहेत, आज बऱ्याचशा लोकांना त्रास झाला आहे. यांच्या जागेवर उद्या तुमचं कुटुंब असू शकतं. मित्रांनो, तुम्ही आज कमेंट करून बोलताना थोडंसं जातीवाद डोक्यातला बाहेर काढा, राजकारण डोक्यातलं बाहेर काढा आणि गांभीर्याने घ्या. नंदा थोरातचे कारनामे किती भयंकर आहेत, किती गोरगरीब लोकांचे कुटुंब या बाईने उद्ध्वस्त केलेले आहेत, हे तुमच्या समोर मी ठेवण्याचा प्रयत्न करतोय. असा एक प्रकार नाहीये, असे अनेक प्रकार या आळंदी परिसरात घडलेले आहेत, जे लाख जे लाखो रुपयाला लोकांना फसवलंय. अनेक कुटुंब, गोरगरीब कुटुंब रस्त्यावर आणण्याचं काम या बाईने केलंय. मित्रांनो, तीन वर्षापूर्वी ही नंदा थोरात सात महिने एका प्रकरणात जेलमध्ये होती आणि सात महिने जेलमधून बाहेर आल्यानंतर ही वैशालीताई मोरे आणि तिचं कुटुंब या नंदा थोरातला माझ्या घराची रजिस्ट्री करून दे अशी विनवणी करताना, अशी विनंती करताना त्यांनी एक व्हिडिओ चोरून शूट केलेला आहे आणि हे व्हिडिओचं शूटिंग आपल्या हाती लागलेलं आहे. वैशालीताई मोरेंचा व्हिडिओ पाहण्याआधी आणि या घटनेचा सविस्तर वृत्तांत पाहण्याआधी मी युवराज खरमाटे आणि तुम्ही पाहतात लोकमंच मराठी हा यूट्यूब चॅनल. या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळतील. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवरती पाहत असाल तर निश्चितच फेसबुकच्या या पेजला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे या नंदाबाई थोरातचे कारनामे लोकांसमोर येतील आणि अजून दुसऱ्या कोणाची फसवणूक होणार नाही. आमचं घर आमच्या नावावर करून दे अशी विनंती करताना वैशालीताई मोरे यांनी हा चोरून व्हिडिओ शूट केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही एकदा पहिला पाहून घ्या.
लोकांचा हसू करू नका.
मी तुम्हाला काय म्हणते, तुम्हाला जे तयार करायचं ते तुम्ही तयार करा ना तुमच्या पद्धतीने.
हा.
आता खरेदी तयार करावं लागेल ना.
ते नाही म्हणतात, इकडं जातच नाही. त्यांनी म्हणतात तुमच्या पद्धतीने करा, तुम्ही करा ना. तुम्हाला पेपर तयार करायला लावला आहे का नाही?
तुम्ही खरेदी तयार करून घ्या तोवर.
तुम्हाला काय तुमचं काय म्हणणं आहे ते बोला आणि करा तुमचं.
दोन दिवस आहे, दोन दिवसात खरेदी करायला लागेल ना.
त्यांनी कुठं नाही म्हणतात.
नाही करून टाकू ना आपण.
हा.
खरेदी तयार करा दोन दिवसात, तुम्ही कागदपत्र तयार करा वकिलाकडनं.
हा. आज रविवार आहे, उद्या सोमवार सकाळ सकाळी तुम्ही तुमचं काम ते करा. आज रविवार आहे, बंद असेल ते सगळं. आज रविवार आहे, बंद आहे की.
हा, नाही नाही, बुधवार गुरुवार पर्यंत होऊन जाईल, म्हणजे यांना पण आपण हे टाइम देऊ ना.
हा, मग तेच की त्यांनी मंगळवारी येतो म्हणतात, तर तुमचं उद्या लावून करा उद्याच्याला.
हा, सातबारा काढा पहिले, घरपट्ट्या नळपट्ट्या.
काय असेल ते काढा, त्याला जोडा ते सगळ्या, ते सगळं
हे सगळं सगळं आणून ठेवलंय मी.
आणलंय.
जोडा त्याला आणि
यांची सगळी
हे
खरेदी तयार करा.
तयारी ऐका, यांनी तुम्हाला भेटाय पण येत होते.
सगळ्या तयारी आहे आमची.
पॅन कार्ड ते काय लागतंय वाटतं ते काय ऐका.
ते मरू दे, ते जाऊ दे, ते सोडून द्या.
आणि मीच म्हणत होते, कारण खरेदी ते बँकवाले तीनदाच यायचे, काय झालं काय झालं काय झालं.
मी काय म्हणते, तुम्ही काय करा, खरेदी तयार करा, त्याला सगळं जोडा कागदपत्र वकिलाकडनं, खरेदी बिरेदी तयार करा, नंबरला टाका, आपण जाऊन खरेदी खत करून देऊ. आपल्याला काय आज द्यायचं उद्या द्यायचं, बरोबर आहे का नाही? डोक्याला ताण काय? मी तर तुम्हाला पहिल्यापासून सांगितलं, असं काय माझं आहे का? तुम्ही मी कधी नाही म्हणले का?
हे बघा बाबा, आपल्याला काय कोणाला फसवायचं नाही का तुम्हाला फसवायचं नाही. तुम्ही मोकळं, आम्ही मोकळं होतो.
नाही नाही त्या हा त्या म्हणल्यात ना, कधी येणार आहे तुम्ही, बुधवारी का?
बस बात खतम आहे ना.
नाही, मी काय केलं, उद्या आज संध्याकाळी जाणार आहे. उद्या माझं दिवसभर काम आहे, उद्या संध्याकाळी परत बसणार, परवा येणार आहे. आणि परवा ते काम घेऊन परत वकिलाकडे जाणार आहे. त्याच्यामुळे मी बुधवारपासून मोकळी. मला दोन दिवस द्या, मी दोन दिवस रिकामी नाही. तुम्ही बुधवार.
वैशालीताई मोरे एका चॅनलसोबत काय बोलतायत तीन वर्षापूर्वी ते ते देखील मी तुम्हाला आता दाखवणार आहे.
आपलं नाव?
वैशाली मोरे.
त्या नंदा उर्फ सुनंदा या महिलेने आपली कशा प्रकारे फसवणूक केलेली आहे जरा.
सर, हे घर आहे ना सुनंदा एकनाथ थोरात या महिलेचं असून दोन हजार एकोणीसमध्ये या घराचा ताबा आम्ही घेतला, सात लाख इसार पावती केलेली आहे. तर त्यानंतर थोडे थोडे करून दोन हजार एकवीसपर्यंत पूर्ण तेवीस लाख रुपये आमचे पोस्त झालेत. त्यानंतर खोटे जामीन, नकली आधार कार्ड, पॅन कार्ड याच्यामध्ये त्यांना जेल एंट्री झाली होती आणि पिंपरी पोलीस चौकीतून त्यांना अटक करण्यात आली होती. आता त्या सात महिने जेलमधून सुटल्यानंतर आता आठ दिवसापूर्वी आम्हाला भेटल्या, तर मी त्यांना वारंवार विनंती करत होते की ताई तुमच्या पाया पडते, तेवढं खरेदी खत करा, आमची परिस्थिती बेकार आहे आणि लॉकडाऊनमुळं पूर्ण तंगाईचे दिवस असल्यामुळं म्हणजे ती परिस्थिती आमची नव्हतीच. तर त्या मला काय म्हणल्या, तुम्ही का कागदपत्र तयार करा, मी खरेदीला येते. त्यानंतर आत्तापर्यंत त्यांनी खरेदीचं टाळाटाळ टाळाटाळ पूर्ण रक्कम पोस्त झाली असून सुद्धा आमची अशी फसवणूक होत आहे. आणि दुसरी गोष्ट, त्या महिलेला शोधणार कुठं? आज प्रत्येक माणसासोबत फ्रॉड आहे त्या बाईचा. आज कोणी बोलायला गेलं तरी प्रत्येक प्रत्येकाच्या म्हणजे नातेवाईक असो, तिचं कोण असो, स्वतःची भावजे असो, सक्का भाव असो, ती नातेवाईकांना सुद्धा किंमत देत नाही. आम्ही तर कोण कुठले? आज आमच्या घर का ना घाटका अशी माझी परिस्थिती झाली. एक तर काम नाही ना काय नाही, वरून ह्या बाईचं वारंवार हे असं वागणं. तर आम्हाला एवढंच म्हणायचं की आम्हाला बाकीचं काय नको, तिने जे आम्हाला व्हिडिओ दिलता, फक्त आमची एवढीच विनंती आहे की तिने आम्हाला खरेदी खत करून द्यावं, कारण तिने आमची एक म्हणजे आम्ही कशातच नाही सध्या, फुटपाटला पैसे देऊन सुद्धा फुटपाटवर आहे अशी आमची परिस्थिती झालेली आहे. तर एवढी विनंती आहे की आम्हाला तिने फक्त खरेदी करून द्यावी, बस.
हे आपण आज यांची प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे की कशा प्रकारे यांचं फसवणूक केल्यात आलेली आहे. सर्व पैसे देऊन सुद्धा अजून ती महिला यांच्या खरेदी खत करून देत नाहीये आणि यांच्याकडे जे पण काही.
तर तुम्ही पाहिलेलं आहे मित्रांनो, वैशालीताई मोरे काय बोलत आहेत. लॉकडाऊन नंतर हाताला काम राहिलं नाही, यांचं कुटुंब आधीच आर्थिक अडचणीत असताना घर विकत घेतलं आणि ते घर नावावर होत नाही, आता पैसे देऊन फुटपाथवर झोपायची वेळ आलेली आहे असं वैशालीताई मोरे बोलत आहेत. मित्रांनो, ही वेळ अतिशय अशा गरीब कुटुंबावर कुणामुळे आली तर या नंदा थोरातमुळे आली. नंदा थोरात सारख्या बाईने असे अनेक कुटुंब उद्ध्वस्त करण्याचं काम केलंय आणि हे उद्ध्वस्त झालेले कुटुंब आपल्यासोबत संपर्क करत आहेत. यांच्याविषयी जर बोलायचं नाही, यांना जर न्याय द्यायचा आहे तर या पत्रकारितेचा उपयोग काय? काही यूट्यूब चॅनल या नंदाबाई थोरातला एंटरटेन करण्याचं काम करतात, तिच्या बाईट घेतात, तिला खूप सभ्य असल्याचं सांगितलं जातं. याची दखल या पत्रकारिता करणाऱ्या काही यूट्यूब चॅनलने घेतली पाहिजे. आळंदीमध्ये येऊन तपास केला पाहिजे की या बाईचे कारनामे काय आहेत, गोरगरीब कुटुंबांना लुटण्याचं काम ही बाई कसं करत आहे. एवढे धक्कादायक प्रकार समोर येत असताना, अनेक गोरगरिबांचे कुटुंब या बाईने उद्ध्वस्त केले असताना अनेक लोक मला कमेंट करून विचारतायत, तुम्ही जातीवादी आहेत, तुम्ही पैसे घेऊन काम करता. मित्रांनो, लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला जातीवाद नसतो. पत्रकारिता करत असताना जात किंवा पैसे घेऊन काम केलं जात नाही, सत्यता पाहून काम करावं लागतं. असे पीडित कुटुंब जर आपल्याकडे न्याय मागण्यासाठी येत असतील, पीडित कुटुंब जर त्याची तक्रार सांगत असतील तर निश्चित त्यांच्या बाजूने बोलण्याचं काम मी करत राहणार. तुम्हाला ज्या कमेंट करायच्या तुम्ही करत राहा. हीच वेळ जर तुमच्या कुटुंबावर किंवा तुमच्या नातेवाईकावर आल्यानंतर ह्या कमेंटची तुम्हाला निश्चित आठवण येईल. मित्रांनो, लवकरच वैशालीताई मोरे आणि त्यांच्या कुटुंबांना मी भेटणार आहे आणि भेटून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. या प्रकरणातील त्यांनी जे पैसे दिलेले आहेत नंदा थोरात यांच्याकडे, ते त्यांचे पैसे परत मिळाले किंवा त्यांचं घराची रजिस्ट्री झाली, खरेदी खत झालं का नाही झालं याची चौकशी आपण करणार आहोत, सत्यता तुमच्या समोर ठेवणार आहोत. त्या अडुसष्ट वर्ष वयाच्या आजीची झालेली फसवणूक आणि या वैशालीताई मोरे आणि त्यांच्या कुटुंबाची झालेली फसवणूक या दोन घटनेबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे निश्चित कमेंट करून सांगा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुर्तास इथेच थांबतो, वाट पहा नवीन व्हिडिओची. धन्यवाद.